जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. Happy Agro Farm या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसे की आपण व्हिडिओमध्ये बघत असाल, आपण आपल्या कंपाऊंडमध्येच एक छोटंसं शेड तयार केलं आहे. आपल्या कोंबड्यांना रात्री बसता यावं सुरक्षितपणे यासाठी आपण हे 10 बाय 15चं शेड बनवलेलं आहे. या शेडसाठी आपण आपल्याकडे असणारा जुना पत्रा जो साईडने लावलेला आहे तो व्यवस्थित पेंट करून आपण त्याचा वापर केला आहे. वरती तुम्ही पाहत असाल आपण सिमेंटच्या पत्र्याचा वापर केलेला आहे आणि साईडने जी जाळी दिसते ती ॲल्युमिनियम जाळी खाली आणि वरती अशा दोन्ही बाजूला आपण वापरले. तसेच मागील बाजूस आपण पूर्णपणे पत्रा लावून पॅक केलं आहे, जेणेकरून पावसाचं पाणी आत येऊ नये. तसेच शेडच्या चारी बाजूला आपण 1 फूट विटांचं बांधकाम केलं आहे, उंदीर घूस याचा काही त्रास होऊ नये. तसेच आत तुम्ही बघत असाल की आपण कोबा केलेला आहे आणि आतमध्ये आपण छोटे छोटे 3 सेक्शन केलेले आहेत. तसेच ही जी मोकळी जागा आहे ती रात्री कोंबड्यांना बसण्यासाठी त्याचा वापर होणार आहे. या 3 सेक्शनमध्ये हा जो सेक्शन आहे तो खाद्य, औषधं तसेच इतर वस्तू ठेवण्यासाठी त्याचा वापर होईल. तसेच हा जो मधला सेक्शन आहे तिथे कोंबड्या खडूक झाल्यानंतर आपण त्यांना अंड्यावर बसवणार आहोत. तर या अँगलमध्ये आपण बालडी किंवा टप किंवा डबे याचा वापर करून त्यांना बसवणार आहोत. तसेच हा जो लाईट दिसत आहे तो हा तिसरा सेक्शन आहे. त्या सेक्शनमध्ये आपण जेव्हा कोंबडीची पिल्ले निघतील तेव्हा त्या पिल्लांना ब्रूडिंगसाठी आपण त्या सेक्शनमध्ये ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण या छोट्याशा शेडचं नियोजन केलेलं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून या कुक्कुटपालन व्यवसायासंबंधी पुढे जे आम्ही नवनवीन व्हिडिओ आपल्याशी शेअर करणार आहोत ते आपल्यापर्यंत पोचत राहतील. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.